आणि एक महत्त्वाची अपडेट, नागपूरमधले महामार्ग आता मोकळे झालेले आहेत. काल आंदोलकांनी नागपूर जिल्ह्यातले 4 महामार्ग रोखून धरले होते, त्यामुळे कित्येक तास वाहनांच्या मोठमोठ्या रांगा लागल्या होत्या. आता आंदोलक नेमून दिलेल्या मैदानात आंदोलन करत असल्यामुळे रस्ते मोकळे झालेत, वाहतूक सुरळीत झाली आहे.
न्यायालयाच्या निर्देशाचे पालन करत Bachchu Kadu आणि त्यांच्यासोबतचे आंदोलक जे आहेत ते नागपूरच्या जामठा परिसरात सुरू असलेला आपला Chakka Jam आंदोलन मागे घेऊन परसोडी या ठिकाणी पोहोचलेले आहे. त्यामुळे कालपर्यंत या ठिकाणी मोठ्या प्रमाणावर आंदोलक होते आणि त्यांनी याच ठिकाणी ठिय्या मांडलेला होता. जवळपास 30 तास तो Chakka Jam आंदोलन चालला होता आणि त्यामुळे नागपूर वर्धा मार्गावर अनेक किलोमीटरपर्यंत वाहनांची एक कोंडी जी आहे ती निर्माण झाली होती, वाहतूक कोंडी जी आहे ती निर्माण झालेली होती. मात्र काल संध्याकाळी न्यायालयाचा निर्णय आला आणि या ठिकाणी अशा पद्धतीने महामार्ग अडवता येणार नाही, लोकांची अडचण निर्माण करता येणार नाही, अशा पद्धतीचा मत जो आहे तो न्यायालयाने सुमोटो स्वीकारलेल्या एका याचिकेच्या माध्यमातून त्याच्यावर निर्णय देताना केला होता. आणि त्याच्यानंतर Bachchu Kadu आणि त्यांच्यासोबतच्या सहकाऱ्यांनी भूमिका घेतली होती की आम्ही न्यायालयाच्या निर्णयाचा सन्मान करू आणि स्वतःला अटक करून घेऊ. संध्याकाळी याच ठिकाणातून उठून Bachchu Kadu आणि त्यांचे सहकारी काही किलोमीटर पायी चालून नागपूरच्या दिशेने गेले होते आणि खापरी या ठिकाणी सरकारच्या शिष्टमंडळासोबत एक सकारात्मक चर्चा त्यांची झाली आणि त्यानंतर परसोडीचा जो मैदान आहे केंद्रीय कापूस संशोधन केंद्राच्या बाजूचा, त्या ठिकाणी ते आंदोलक सरकारने दिलेल्या जागेवर आता आंदोलनासाठी बसलेले आहे आणि शांततेने आंदोलन सुरू आहे. आपण अपेक्षा धरूया की शेतकऱ्यांच्या मागण्यांसंदर्भात सरकारकडून काही सकारात्मक गोष्टी समोर येतील आणि त्यानंतर आंदोलन जो आहे तो आपल्या पूर्णत्वाकडे जाईल. कॅमेरामॅन अतुल हिरडेसह Rajat Vashishtha, ABP Majha, Nagpur.